एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत. ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका रे, तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस. मराठी माणसाची सुद्धा जी एकजूट आहे, हिंदूंची एकजूट आहे, जातीपाती धर्म भांडणं लावायची, समाजा समाजात भांडणं लावायची आणि स्वतःची घरं ही चांगली सजवायची, दुसऱ्यांची घरं जाळायची, त्यांच्या होळ्या पेटवायच्या आणि तुमच्या पोळ्या भाजायच्या. हे हिंदुत्व आमचं छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला नाही शिकवलं. हे अब्दाली हे तुमच्या औरंगजेबाने तुम्हाला शिकवलेलं हिंदुत्व असेल कदाचित, ज्याला आम्ही हिंदुत्व मानत नाही, ज्याला आम्ही मानत नाही.
उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. तेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो, तर त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
ये बहुत ही दुख की बात है. मैं तो देवेंद्र जी हमारे हमारे जो विरोधक है, पर्सनल नहीं. अब मेरे और देवेंद्र जी, मैं हमेशा सोचती मेरी तरफ से कि रिश्ता एक तरफ, लेकिन हमारी जो लड़ाई है वो पर्सनल नहीं है, विचारधारा की लड़ाई है और इतना ही मेरा उनका रिश्ता सीमित था. और जब 5 साल वो महाराष्ट्र में मुख्यमंत्री थे, हमारी अपेक्षा थी एक यंग आदमी डायनामिक है, कुछ करना चाहता है और हर सरकार कुछ तो अच्छा काम करती है. हर सरकार, मैं इनकी तरफ नहीं सोची कि 70 साल में कुछ नहीं किया. हर सरकार में कुछ ना कुछ अच्छा होता है, because governance is continuity. और उस हिसाब से देवेंद्र जी से मेरी भी बहुत सारी अपेक्षा थी. जरूर हमारी लड़ाई है, विचारों की लड़ाई है, लेकिन पर्सनल कभी नहीं. और उस हिसाब से जब देवेंद्र जी ने कहा कि रास्ते पे उतरो, मारपीट करो, मुझे आश्चर्य लगा कि इस देश का, एक राज्य का गृह मंत्री, जिसका नाम प्रेसिडेंट बीजेपी के लिए चल रहा था आप ही के चैनल पे, जो बीजेपी के प्रेसिडेंट बन सकते हैं, महाराष्ट्र में अभी डेप्यूटी सीएम है, पहले सीएम बन चुके हैं, जिनको हम बड़े संस्कारी समझते थे, मुझे बहुत दुख हुआ जब ये मारपीट की भाषा उन्होंने सुनी, क्योंकि मैं विरोधी हूँ, लेकिन मेरी देवेंद्र जी से बहुत ज़्यादा अपेक्षा है. मुझे बहुत दुख हुआ जब ऐसे हुआ.